Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर चाळीसगावात पावसाची सुरुवात, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस. आज मृग नक्षत्राची सुरुवात झाली असून या नक्षत्राच्या सुरुवातीलाच आज सात जून रोजी सायंकाळी चार वाजेपासून चाळीसगाव शहरासह तालुक्यातील काही भागात पावसाची जोरदार कमबॅक झाली असून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या आहेत. यामुळे शेतीचं काम आवरणाऱ्या शेतकऱ्यांची धावपळ उडाली असून चाळीसगावचा आठवडे बाजार आज असल्यानं बाजारातही भाजीपाला विक्रेते व व्यापाऱ्यांची आपला माल झाकण्यासाठी तारांबळ उडाली. मात्र याचवेळी डोंगरपट्टा भागात चौकशी केली असता तिकडे पावसाचा थेंबही पडला नसल्याचं अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवले. तालुक्याच्या ज्या ज्या भागात आज पाऊस पडलाय त्या भागातील शेतकरी उद्या कदाचित पेरणीला सुरुवात करण्याची देखील शक्यता आहे. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर सात जूनला पाऊस पडण्याची ही सुरुवात गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच आज पाहायला मिळाली. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.